16-17 वर्षापासून वाढलेलं होतं सर.
हो, सो 16-17 वर्षापासून हे वजन वाढलेलं आणि या वजनासह ते सर्वाईव्ह करत होते. मॅडम, हे जे वजन घेऊन तुम्ही चालत होतात, मग हे वजन कमी करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करत होतात का मॅडम?
हो सर, खूप प्रयत्न केले होते सर मी. निरंकार उपवास, लिंबू पाणी, जिरा पाणी, मध पाणी.
तर असे जे उपाय सर्वसाधारण लोक सर्वसाधारण नॉलेजनुसार जे काही करतात, तर ते सर्व काही उपाय या ठिकाणी अंजली वाकचौरे मॅडम यांनी केले होते. आणि मॅडम, तुम्ही हे जे उपाय जे केले होते याच्याने काही फरक पडला होता तुम्हाला?
नाही सर, कधी काहीच नाही फरक पडला.
हे फरक काहीच पडला नव्हता. कंटिन्युअसली डेली तुम्ही मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉक असेल किंवा बाकीचे काही उपाय आहेत तर ते ते सर्व करायचात, परंतु तुमचं वजन काही कमी होत नव्हतं, बरोबर आहे?
सर, आणि त्रासही कमी.
त्रासही या फॅमिलीमध्ये आल्यास ना किती केजी वेट लॉस केला मॅडम तुम्ही?
सर मी 15.
Wow, so 15 kilo fat loss.
Yes sir.
बात आहे मॅम, अमेझिंग अमेझिंग रिझल्ट आमच्यासमोर या ठिकाणी शो झालेला आहे. अंजली वाकचौरे मॅडमांचा बिफोरचा फोटो पाहू शकता तुम्ही. साडी खूप छान घातलेली, परंतु त्या साडीपेक्षा आपण नंतरच्या साडी याच्यामध्ये ड्रेसमध्ये पाहिलंच ना मॅडमांना, त्यांची बॉडी जी आहे तर ती फिट झालेली आहे आणि त्याच्यामध्ये काय अमेझिंग चेंजेस झाला. मॅडम, इथं फक्त वजनच नाही तर या ठिकाणी आम्हाला वय पण कमी झाल्यासारखं वाटतंय मॅडम. काय सांगाल मॅडम याविषयी?
हो सर. सर मी खूप हॅपी सर माझी फॅमिली जॉईन केल्यापासून. माझ्यात खूप पॉझिटिव्ह विचार आले, खूप खूप पॉझिटिव्ह एनर्जी आली सर.
सो 15 किलोग्राम तुम्ही यांनी वजन कमी केलेलं आहे आणि बिफोर आणि आफ्टर या ठिकाणी पाहू शकतात मॅडमांमध्ये किती सुंदर म्हणजे काकूवरून ताईसारख्या तुम्ही दिसतायत मॅडम. काय सांगाल याच्याविषयी?
तर ह्या सगळ्याचं राज माझा सकस संतुलित आहार, माझे ग्रेट कोचचं मार्गदर्शन आणि माझी पॉझिटिव्ह असलेली रॉयल फिटनेस फॅमिली.
मॅडम, 15 किलोग्रॅम वजन किती दिवसामध्ये कमी केलं तुम्ही?
सर मी 3 ते 4 महिन्यात केलं सर.
4 महिने, ओके. सो 4 महिने मॅडम 15 किलोग्राम तुम्ही वजन कमी केले आणि आज मागचे जवळपास अडीच वर्ष झालं मॅडम तुमचं वजन वाढलं नाही मॅडम कधी?
नाही सर.
मग मॅडम, बरेचसे जण म्हणतात की हे थोड्या काळासाठी वजन तुमचं कमी होतं, नंतर पुन्हा नंतर वजन वाढतं, त्यांना काय सांगाल मॅडम तुम्ही?
सर मी त्यांना, हो सर, मलाही बरेच जण असं म्हणतात की हो मी केलं होतं पण ते झालं नाही. सर मी त्यांना सांगेल की तुम्ही खूप घाई केली किंवा मग तुम्ही त्या योग्य वेळेची वाटच बघितली नाही किंवा मग तुम्ही ते सातत्यच ठेवलं नाही. आणि आताही सर मी बऱ्याचदा बघते की बऱ्याच जणांचे कॅमेरे बंदच असतात सर. एवढे म्हणजे काकुळतीने येऊन जीव तोडून सांगतात की कॅमेरे चालू ठेवून वर्कआउट करा, पण कोणी ते मान्य करत नाही सर. आम्ही अजूनही सर, मी 3 वर्ष झाले फॅमिली जॉईन करून, डाव्या साईडने जर 30 स्टेप केल्या तर मी उजव्या साईडने पण 30 स्टेप करते. परत मग दोन्ही साईडनी 40, अशा अशा स्टेप माझा काउंट करून असतात सर अजूनही. आणि मी आता आहारात सगळं घेते सर.
ओके, सो क्या बात आहे. सो मागच्या 3 वर्षापासून मॅडम या ठिकाणी जॉईन आहेत आणि त्या सांगतात की त्यांनी त्यांचा कधीच कॅमेरा ऑफ ठेवला नाही. प्रॉपरली त्या वर्कआउट डेली करतायत.
नाही.
डेली एक्झरसाईजच्या नंतर डेली त्यांचा न्यूट्रिशनल शेक त्यांच्या जवळ आहे. मॅडम, तुम्ही सांगितलं की तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर करताय की तुम्हाला जे चॅलेंजेस होते, PCD सारखी समस्या असेल, पुन्हा नंतर तुम्हाला चक्कर येणं, ज्या बाकीच्या काही समस्या तुम्ही सांगितल्या होतात, हेल्थ इश्यूज सांगितले होते, तर ते सध्या कसे आहेत मॅडम तुमचे?
सर, मी पूर्णपणे बरी झालेली आहे सर. मी एकदाही डॉक्टरांकडे गेली नाही 3 वर्षात आणि हे माझं खरंच सर, म्हणजे माझा हा सर, तुम्ही माझा वर्कआउटही बघितला आणि आता तुम्ही मलाही बघता सर, मी खूप खूप आनंदी आहे सर. मला एकही गरजच नाही आली सर.
क्या बात आहे.
मला मंथली 6 ते 7 पेनकिलर लागायचे.
ओके, तर 6 ते 7 पेन किलर्स, कशी लाईफ चालली होती मॅडम त्यावेळेस?
सर, नेहमी झोपूनच असायची मी.
आज मॅडम तुमच्यामध्ये जो आज बदल झालेला आहे, आज तुम्ही जो एवढा भारी वर्कआउट आणि तुमच्यामध्ये तो कॉन्फिडन्सच सांगतो की तुम्हाला काय जबरदस्त फील या ठिकाणी रिझल्ट आलाय. तुमचे फॅमिली मेंबर सर, तुमचे मुलं, तुमचे जे फॅमिलीतले व्यक्ती, तर ते काय म्हणतात मॅडम तुम्हाला पाहिल्यानंतर?
तर ते सगळे खूप आनंदी आहे सर, कारण त्या म्हणजे सगळेच जण इथं मी माझं माहेर सासर 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यांनाही खूप त्रास व्हायचा मी आजारी झाल्यानंतर, माझ्या मुलांचं आवरणं वगैरे, माझ्या मिस्टरांचं आवरणं किंवा मग माझं बघणं सगळं. आता ते सगळेच आनंदी आहे किंवा कोणालाही कधी काही बघण्याची गरजच नाही आली सर 3 वर्षात.
क्या बात आहे. खूप सुंदर, खूप सुंदर मॅडम. आणि तुमच्यामध्ये जो रिझल्ट या ठिकाणी तुम्ही मिळवलेला आहे, तर याबद्दल तुमचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. सो मॅडमांचा हा पर्सनल रिझल्ट आहे. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देतो, मॅडमांनी जे काही त्यांचे हेल्थ इश्यूज चेंजेस या ठिकाणी सांगितलेले आहेत, तर ते त्यांच्या पर्सनल पाहू शकतात की वजन वाढल्यामुळं जे त्यांना लाईफमध्ये त्यांचे चॅलेंजेस आले, ते PCD, PCOS सारख्या समस्या स्टार्टअप झाल्या होत्या, त्यांना बाकीचे काही हेल्थ इश्यूज होते, तर ह्या हेल्थ इश्यूज ते 16-17 वर्ष मागचे तशाच पद्धतीने जगत होते. आणि त्यांच्या लाईफमध्ये अचानक 12 वर्षाच्या नंतर अचानक एक व्यक्ती येतो वेलनेस कोच म्हणून, आणि तो वेलनेस कोच त्यांच्या लाईफमध्ये इतका सारा अमेझिंग असा बदल घडवतो की एक नाही, दोन नाही, तर तब्बल 15 किलोग्राम वजन ते कमी करतात आणि ते फक्त 3 ते 4 महिन्यामध्ये. आणि त्यानंतर मागचे 2.5 वर्ष, 24 महिने जवळपास मागचे ते वजन कमी केलेलं त्यांनी स्टेबल मेंटेन करून ठेवलेलं आहे, वाढून दिलेलं नाही, वाढून दिलेलं नाहीये. म्हणजे किती सुंदर असा रिझल्ट आहे ना, की आपलं वजन कमी करायचं कितीदा, फक्त एकदा कमी करायचं, फक्त एकदा. आणि त्यानंतर शिकायचंय की आपल्या बॉडीला काय लागतंय, कोणचे घटक आपल्या बॉडीला लागतात, किती आहार आपल्या बॉडीला लागतोय, आपल्या बॉडीला किती व्यायाम लागतोय, आणि त्यासह आपण ते काय करणार आहोत, कंटिन्यू करणार आहोत. आणि याबरोबर त्यांचा जो रिझल्ट आहे तर तो आपल्याला आज सर्वांना या ठिकाणी डोळ्यासमोर दिसतोय की त्यांचं एक दोन नाही तर तब्बल 15 किलो त्यांनी फॅट लॉस केलेला आहे. आणि मॅडम, तुम्ही या वेट लॉसच्या जर्नीमध्ये तुम्ही वेट लॉस मॅरेथॉन एखादी केली का मॅडम त्यावेळेस?
हो सर.
किती वेट लॉस मॅरेथॉन झाल्या मॅडम तुमच्या त्यावेळेस?
सर, दोन झालं.
ओके, सो मॅडम, त्या वेट लॉस मॅरेथॉन विषयी सांगू शकतात का मॅडम, किती केजी फॅट लॉस झाला तुमचा त्या वेट लॉस मॅरेथॉन मध्ये?
सर, मी पहिल्या वेटलॉस मॅरेथॉनमध्ये 3 किलो केलं आणि दुसऱ्या 2.5 किलो केलं सर. खूप छान होता सर माझा अनुभव.
मॅडम, जे डिटॉक्स डे होते, तर त्या डिटॉक्स डेच्या वेळेस तुम्ही पूर्णपणे लिक्विड डाएटवरती होतात. मग त्या लिक्विड डाएटमध्ये तुम्हाला कसं वाटायचं मॅडम त्यावेळेस? भूक लागल्यासारखे व्हायचं का रेग्युलर याच्यापेक्षा काय?
नाही.
मॅडम, तुम्ही अगोदर ज्यावेळेस या फॅमिलीमध्ये जॉईन होण्याच्या अगोदर तुमची जी आहारशैली होती, जेवण करण्याची पद्धत, तर त्यावेळेस कशी होती आणि आज कशी बदललेली मॅडम तुमचं किचन घरातलं?
तर आधीची अशी होती, सकाळी सकाळी उठला की दुधाचा एकदम गोड असा, अगदी जीभ चिटकेल वरती टाळूला असा गोड 1 ते 1.5 कप चहा घ्यायचा सर. नंतर 8:30-9 वाजता नाश्ता करायचा. 11-11:30ला परत भाजी भाकरी घ्यायची. दुपारी शेतातून काम करून आल्यावर परत जेवण करायचं 2 वाजता. संध्याकाळी परत चहा आणि रात्री जेवण. आणि आता सकाळी माझा सकाळी आफ्रेश, नंतर माझा सकस संतुलित आहार, नंतर 9 वाजता कडधान्य, सलाड वगैरे घ्यायचं आणि नंतर दुपारी जेवण करायचं. रात्री 5च्या दरम्यान.
म्हणजे किती सुंदर लाईफस्टाईल झालेली आपण या ठिकाणी पाहू शकतायत. अंजली वाकचौरे मॅडम यांनी जो पहिली जी लाईफस्टाईल सांगितली होती की ज्याच्यामध्ये त्यांच्या डाएटचा मुख्य घटक बनला होता सकाळचा चहा आणि तो इतक्या गोड प्रमाणामध्ये. सकाळची सुरुवात व्हायची त्यांची 7-8 वाजता, 7-8 न लगेच 10-11 लगेच जेवण व्हायचं. म्हणजे जो ब्रेकफास्टचा टायमिंग आहे, ऍक्च्युअली त्यावेळेस त्या काय करत होत्या, लंच करत होत्या आणि लंचच्या टायमिंगला पुन्हा नंतर डबल सेकंड लंच व्हायचा आणि संध्याकाळच्या, म्हणजे हे कुठेतरी कॅलरी मॅनेजमेंट होत नव्हतं. याच्यामुळे त्यांचं वजन वाढत चाललं होतं, हेल्थ इश्यूज वाढत चालले होते. मग आपण या ठिकाणी काय करतोय, ते लाईफस्टाईल चेंज करतोय. लाईफस्टाईल चेंज केली की तुमच्यामध्ये लाईफमध्ये 100% या ठिकाणी बदल जे आहेत तर ते आपल्याला पाहायला मिळतात आणि हेच गोष्ट आपण या ठिकाणी सर्वांना सांगतोय. येस मॅडम, आता आज तुम्ही जी लाईफस्टाईल जगतायत, तर ही लाईफस्टाईल आता तुम्हाला लाईफ टाईम जगायला आवडेल?
हो सर, मी जोपर्यंत तोपर्यंत माझी रॉयल फिटनेस फॅमिली सोडणार नाही सर. आणि सर, मला अजून एक रिझल्ट शेअर करायचा आहे सर. ज्यावेळी माझं वजन वाढलं होतं ना सर, तेव्हा मानेवरती, हातावरती खूप असं म्हणजे काळा काळा स्किन झाली होती आणि ते मोस असतात ना सर, ते आले होते खूप. एका हातावर तर बरेच आले होते आणि मानेवर पूर्ण आले होते. जेव्हापासून माझं वजन कमी झालं सर, ते पूर्ण गायब झाले. आता एकही राहिला नाही सर.
येस, नक्कीच, कारण की तुमचं वजन कमी झालंय तर त्या ठिकाणी फॅट पर्सेंटेज बॉडीतलं कमी झालंय आणि खऱ्या बॉडीने खऱ्या अर्थाने टॉक्झिन्स या ठिकाणी टाकलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर बिफोरच्या फोटोमध्ये ज्या मॅडम दिसत आहेत ना, तर त्या मॅडम म्हणजे एक प्रकारे आजारांचं घर असलेलं शरीर घेऊन चालणारे मॅडम आहेत त्या. आजारांचं घर.
कारण की पाहू शकतायत की बॉडीवरती, संपूर्ण शरीरावरती बॉडी फॅट पर्सेंटेज साचलेलं आहे आणि नंतरच्या फोटोमध्ये, आफ्टरच्या फोटोमध्ये पाहू शकतायत किती एकदम सुंदर असं वाटतंय की 10-15 वर्षांनी त्या यंग झालेल्या आहेत. मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय की हे तुमचं जे वजन होतं, या या वजनासह तुम्ही किती वर्षापूर्वी होतात? येस मॅडम, आवाज येतो माझा?
काय सर?
तुम्ही या वजनासह, म्हणजे आज जे तुमचं वजन आहे 50 kg वजन, या वजनासह तुम्ही किती वर्षापूर्वी होतात लास्ट?
सर, मी 25 एक वर्षापूर्वी होते सर.
ओके, मग आता आत्ताचा एनर्जी फील त्या वयासारखा आहे?
हो सर, नक्की.
आज तुमचं वय किती आहे मॅडम आज?
सर, माझं 41 रनिंग आहे sir.
41 years running age आहे मॅमचं आणि किती सुंदरसा बदल घडवलाय पहा, की इथून पुढचं लाईफ मॅडम ह्या आनंदी निरोगी जगणार आहेत. तर खूप सुंदर मॅडम, तुमच्या या आजच्या पर्सनल अनुभवामुळे निश्चितपणे या फॅमिलीतील कित्येक जणांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हनेस येणार आहे, सकारात्मक दृष्टिकोन त्यांना या ठिकाणी. Thank you madam, खूप छान मॅडम.